नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून एक वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. नाना पाटेकर या सुप्रसिद्ध अभिनेत्यावर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या युक्तीप्रमाणे नाना पाटेकर हे पोरके झाले आहेत. त्यांच्या मायेचे छत्र हरवले आहे. तर नाना पाटेकर यांच्या आई निर्मला पाटेकर आहेत. मुंबईत त्यांचे वृद्धापकाळाने दुर्दैवी निधन झाले आहे. त्या नव्याण्णव वर्षाच्या होत्या. ज्यावेळी त्यांच्या आईचा अखेरचा श्वास घेतला त्यावेळी ते घरी नव्हते. त्या ही माहिती कळताच ते घरी तत्काळ पोहोचले. नानांचं आपल्या आईसोबत घट्ट नातं होतं. त्यांनी एकेवेळी चाहत्यांना सांगितलं. नाना पाटेकर यांना एकूण सात भावंड होती, मात्र पाच मुलांचे लहान असतानाच निधन झाले होते. अशा या नानांच्या आईच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर मोठी शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, नाना पाटेकर यांच्या आईला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.